डोंगरावर असलेल्या झाडांमुळे पाऊस निर्माण होतो. I I T Bombay अभ्यासात सुद्धा पश्चिम घाटातील जंगले मान्सूनला चाळीस टक्के आर्द्रता देतात असे सिद्ध करण्यात आले आहे. तर खानापूर जंगलात झालेल्या पावसामुळे नवलतीर्थ येथील जलाशयात पंच्याऐंशी टक्के पाणीसाठा आहे. कळसा आणि भांडुरा धरणे, म्हादईचे पाणी भीमगड कर्नाटक आणि म्हादई गोवा महाराष्ट्राच्या जंगलापासून केले तर खानापूर तालुक्याच्या नैऋत्येकडील पाचशे चौरस किलोमीटर जैवविविध जंगलावर याचा परिणाम होणार असल्याचे मत कॅप्टन नितीन धोंड यांनी प्रसार माध्यमांसमोर मांडले. शहरातील कन्नड साहित्य भवनमध्ये त्यांनी प्रोजेक्टरच्या माध्यमातून कळसा भांडुरा प्रकल्पाचे पाणी जर वळवले तर कोणते परिणाम होतील याबद्दल सविस्तर माहिती दिली.
फक्त पाणी मिळालं पाहिजेच, पाणी पाहिजे, पाण्याची गरज आहे हे नक्की आहे. आम्ही म्हणत नाही की पाण्याची गरज नाही आहे. मी स्वतः मलप्रभेच्या काठावरती शेती करतो, गेली गेली पस्तीस वर्ष शेती करतोय मी मलप्रभेवरती. मला त्यांचे पाण्याचे प्रॉब्लेम माहिती आहे, मलप्रभेचे पण माहिती आहे. पण हा जो काय पर्याय काढला गेलेला आहे आणि त्यामागे सगळ्या राजकारणीय पक्षांनी त्याला पाठिंबा दर्शवलेला आहे, त्याच्या डी पी आरला आज मान्यता मिळालेली आहे. म्हणून आमचं असं म्हणणं आहे की ह्याच्यामध्ये निसर्गाची काळजी किंवा ह्याच्यामुळे निसर्गावरती होणारे परिणाम ह्याचा विचार केला गेला आहे का, आणि तो केला गेलेला नाही आहे. आज जे लोक होते त्याच्यामध्ये दिलीप कामत, नायला कोयलो आणि ह्या सगळ्यांनी जनरल सरदेशपांडेंबरोबर राहून खूप प्रयत्नांनी तुमची भीमगड वाईल्ड लाईफ सँक्च्युरी तयार केली. भीमगड वाईल्ड लाईफ सँक्च्युरी ही साधारणपणे एकशे नव्वद स्क्वेअर किलोमीटरचं ते जंगल आहे. त्यांनी का केलं हे? त्यांनी हे केलं, ही भीमगड वाईल्ड लाईफ सँक्च्युरी ही वॉटर सिक्युरिटी राहील, कारण की बेळगावचा पाऊस या भीमगड ह्या अभयारण्यावरती आहे, ते प्रोटेक्ट व्हावं म्हणून त्यांनी लढा दिला, त्यांनी मागणी केली आणि भीमगड वाईल्ड लाईफ सँक्च्युरी कर्नाटकामध्ये खानापूर तालुक्यामध्ये करण्यात आलेली आहे. आता ह्या प्रकल्पामुळे त्याचं संपूर्ण जर पाणी थांबलं तर त्याच्यावरती होणारे दुष्परिणाम, हे दुष्परिणाम अल्टिमेटली खानापूर तालुक्याला आहेत. खानापूर तालुक्याने ह्याचे दुष्परिणाम बेळगावला आहेत आणि फक्त बेळगावलाच नव्हे, कारण की हे जे अभयारण्य म्हादई अभयारण्य आहे आणि भीमगड हे दोन्ही मिळून चारशे स्क्वेअर किलोमीटरचं अभयारण्य होतं. कर्नाटक महाराष्ट्राचं आणि एक शंभर एकरचं फॉरेस्ट धरलं तुम्ही त्याच्यामध्ये, हजार एकरचं फॉरेस्ट, आणि तुम्ही जर इको सेन्सिटिव्ह झोन घेतला तर सहाशे स्क्वेअर किलोमीटरच्या फॉरेस्ट वरती ह्याचा दुष्परिणाम होणार आहे. त्याचा दुष्परिणाम फक्त बेळगाव खानापूर पुरता सीमित न राहता हा दुष्प दुष्परिणाम विजापूर पासून हैदराबाद पासून बे ऑफ बंगालपर्यंत पडणाऱ्या पावसावरती होणार आहे. ह्याच्यावरती कोणीही अभ्यास केलेला नाही आहे हा प्रोजेक्ट करायच्या आधी.
ह्याचा अभ्यास करून हा ह्याला जो आपण म्हणतोय की हा पर्याय पाणी घेऊन जाण्यासाठी आहे. पण हुबळी धारवाडला हुबळी धारवाडला पाणी जाणार रेणुका सागरमधून. रेणुका सागरमध्ये जे पाणी भरतं ते पंच्याऐंशी टक्के पाणी खानापूर तालुक्यातून जातं. आपल्या खानापूरमध्येच पाऊस पडला नाही तर आपल्या रेणुका सागरमध्ये पाणी येणार कुठून? ह्याचा विचार सा- सरसामान्य माणसाला, आपण शाळेत शिकलेलो आहे, त्याच्यात मोठं सायन्स काही नाही आहे. आपण शाळेमध्ये शिकलोय की वेस्ट डंगरावर डोंगरावरच्या जंगलांमुळे पाऊस पडतो. हा जंगलावरचीच घाला घालून तुम्ही तात्पुरते एक दोन वर्ष पाणी घेऊन जाल, पण त्याचं पुढचे दुष्परिणाम हे संपूर्ण उत्तर कर्नाटकासाठी घातक आहेत. लढा लढा खूप पुढची गोष्ट आहे. लढायची गरज पडावी का हा प्रश्न आहे. जर लोकांपर्यंत आजपर्यंत हे प्रश्न किंवा हे होणारे दुष्परिणाम पोचले गेलेलेच नाहीये. आज आम्ही पत्रकारांना का भेटतोय की पत्रकारांनीच आतापर्यंत समाजामध्ये
कर्नाटकाला म्हादईच्या पाण्याची गरज आहे, मात्र पाणी दुसऱ्या बाजूने वळवल्यास याचा कर्नाटकाला धोका निर्माण होणार आहे, असे मत त्यांनी व्यक्त केले. Rajshekhar Hiremath, K M M Marathi, Belgaum.